माढा मतदारसंघासाठी आपले आदरणीय Sharad Pawar साहेबांना मी भेटलेलो आहे आणि त्याचबरोबर जयंत पाटील जे प्रद साहेब आहेत, प्रदेशाध्यक्ष शरद चंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, त्यांच्याशी मी भेटलेलो आहे. आणि त्याच्यानंतर त्यांच्याच अनुदेशाने मी माढा मतदारसंघामध्ये विविध ठिकाणी वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघामध्येही सर्वांच्या भेटीगाठी घेतलेल्या आहेत. सांगोल्याचे माजी आमदार आदरणीय भाई गणपतराव देश देशमुख हे माझे गुरु आहेत आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली मी माझं स्वतःचं कार्य करत राहिलेलो आहे. त्याचबरोबर यशवंत सेना ही यशवंत सेनेचा प्रदेश संघटक म्हणून गेली कित्येक वर्ष मी काम करतो आहे. त्यामुळं माढा मतदारसंघ जो तळागाळातून मला माहीत आहे, सांगोला असू दे, माळशिरस असू दे, माढा असू दे, करमाळा असू दे किंवा माणखटाव आणि फलटण हे जे सातारा जिल्ह्यातले येणारे विधानसभा मतदारसंघ असू देत, यातला तळागाळातला जो फाटका आणि वंचित असलेला स जो समाज आहे, धनगर समाज, त्याच त्याच्यामध्ये मी तळागाळात काम केलेलं आहे आणि त्याचबरोबर ओबीसी चळवळीमध्ये काम राहिलेलं आहे. तर आजच्या ज्या परिस्थितीमध्ये मी Sharad Pawar साहेबांना भेटलेलो आहे, जयंत पाटील साहेबांना भेटलेलो आहे, त्याचबरोबर सुप्रियाताईंनाही भेटून माझी मी इच्छुक आहे आणि त्याबद्दल मी माग माझी या मतदारसंघासाठी माढा या लोकसभेमधून मी मागणी केलेली आहे. रोहितदादा पवारांनाही भेटलेलो आहे आणि त्याही माझ्या संदर्भात मी त्यांना सांगितलं आहे. या यातून आपले मारा माळशिरसमधून अकलूजमध्येही अकलूजचे विजयसिंह मोहिते पाटील यांनाही यांचीही माझी भेट झालेली आहे. तर ब सध्या प प्राथ प्राथमिकतेने याच्यावर विचार चालू आहे, पुढे काय होईल सांगता येत नाही, पण मी या मतदारसंघामध्ये इच्छुक आहे आणि बऱ्यापैकी लोकांचा प्रतिसाद हा चांगला मिळतो आहे. याच मतदारसंघामध्ये महादेव जानकर जे रासपचे अध्यक्ष आहेत तेही इच्छुक आहेत, पण त्यांना त्या पक्ष स्वतःच्या पक्षावर च्या चिन्हावर लढणार असल्यामुळे त्यांचा काही अजून पुढे अजून निर्णय प्रक्रिया झालेली नाही आहे. पण त्याच मतदारसंघामध्ये धनगर समाजाचा उमेदवार द्यायचा असं Sharad Pawar साहेबांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे मीही त्यातलाच एक यशवंत सेनेचा प्रदेश संघटक म्हणून या समाजाच्या या Lok Sabha मतदारसंघामध्ये माझ्या लोक निवडणुकीसाठी मी मागणी तिकिटाची मागणी केलेली आहे.
तुमची चर्चा झाली अ, सुप्रियाताई सुळे सोबत झालेली आहे, अ, शरद पवारांसोबत झाली, जयंत पाटलासोबत, नेमकं काय तुम्हाला त्यांच्याकडून रिस्पॉन्स मिळाला आहे, काय माहिती मिळाली?
Sharad Pawar साहेबांनी यापूर्वीच धनगर समाजाचा उमेदवार मला माढा मतदारसंघामध्ये द्यायचा आहे हे विधान केलं असल्यामुळे सर्वांनी यावर सकारात्मक विचार बोलताना एकदम सहानुभूतीने चर्चा केली आहे. त्याचबरोबर सांगताना की तुम्ही मतदारसंघामध्ये तुमच्या काम करा, लक्ष घाला, लोकांच्या गाठीभेटी होऊ देत आणि त्याप्रमाणे मी माझ्या नेहमीप्रमाणे मी लोकांच्यामध्ये प स स पूर्ण संपर्कात राहिलो आणि यातनं या यातून जे खालून जी चाचपणी होईल त्याच्यामध्ये आपलं विचार चालू आहे.